नमस्कार मित्रांनो, बरेच दिवस झाले व्हिडिओ येत नाहीत. थोडा कामात होतो, मुंबईला गेलो होतो आणि आपल्या आजीची पण तब्येत बिघडली होती आणि त्यात आजीचं आपल्या निधन झालं आहे. हे पाच मेला झालं. सर्व एवढं अचानक झालं की काही समजलं नाही. सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसला आहे. सगळे हळूहळू बाहेर येतीलच. आणि आजीचं पण वय पण जास्त होतं, एकशे आठ वर्ष झाले होते आजीला. अजून काय बोलू काय समजत नाही. आणि आजीची खूप आठवण पण येते, कारण समजायला लागल्यापासून आजीसोबतच होतो मी. काय समजत नाही अजून काय बोलू. आणि आपला पावसाळा पण चालू झाला आहे आता, तीन चार दिवस झाले सतत पाऊस लागतो आहे. कालपासून आपण पेरणीला सुरुवात केली आहे. कालचा व्हिडिओ आपण आज बघणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश पाडाळे odh nisargachi या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आहे. आणि पावसाळा चालू झाला आहे, चार पाच दिवसात सतत पाऊस लागतो आहे आणि आपल्याला आता शेतात जायचं आहे. शेताची पण कामं चालू झाली आहेत. आजच पहिला दिवस आपला, आजपासूनच सुरुवात करतो आहे. यावर्षी इंद्रायणी, वाडाकोलम आणि शुभांगी तीन बियाणी करतो आहे. जाऊया आता आपण शेतात, सुरू करू. चला. आपल्या ट्रॅक्टरचा दात निघाला होता, तो काकाने लावून दिला, म्हणजे अनिकेतच्या पप्पांनी. आणि साहिलच्या पण ट्रॅक्टरचा दात तसाच निघाला होता. आता जाऊया आणि आपल्यासोबत आपलो भाचवा साईराज मत्ती गेलो आपल्या. हाय घ्या ते बरं. या साईडला साहिल भात पेरून देता त्याच्या आईचा, म्हणजेच ह्याची आजी. अक्षो काल एवढा काम झालेला फक्त, आणि इथून निघालेलो दात आता वेल्डिंग करून घेतला हो. चला इंद्रायणी बासमतीचा पण भात हा. आई येईल या भात पेरूक, आई पेर. आणि त्या साईडला वाडा कोलम पण पेरूचा दुसऱ्या कोपऱ्यात पुढच्या. या किती किलो होता भात? हां, या दोन किलो भात होता. वळव. हां वळव. या वाडा कोलम भात हा आपण आपल्या पेरूचा आणि कोपरं पण आपलं झालं उकळून. अजून एकदा आपल्या ह्याच्यावर धरूचा दूध. आणि साहिल पण खालती एक कोपरं करून ह्यो कोपरं करू केलं. या साईडला बसलो, योगो पण येलो, ते ताई बसला.
बसा दोघांनी पण वर. <laughs> अक्षुक सवया I T या.
I T पण असा, I T पण असा.
अक्षू सांग दे का खय परताचा आता इरी इरी म्हण. <laughs> अक्षू परत फास्ट ने फास्ट ने फिर फिर मधी येऊन दे.
पण गुटो पण घालून झालो आणि फक्त आता पाट काढूचा, कारण पाणी बाहेर जाऊन देत नाही तर पाणी थांबला तर कुसता, त्यासाठी पाणी बाहेर काढतात. वा वा,
बोल गो बोल. ई रे पापारी.
हा जाऊन दे, दाब मोठ्यान.
काय काय बोलाता समजत नाही. ये ना परत. हा ये इकडे भावाकडे तोंड करीत ये. अगं वळव थंय. हा सात बघितल्यानंतर सात सांगते, अरे लक्ष्मी तुम्ही कॅप्टन धरला. <laughs>
मस्त.
किती जड आहे रे. काय नाही, लावून दे.
नको लावून ये.
लाव लाव,
पेटव पेटव.
दा दा दावा.
धुसकार झालं की आग लावूची आवड.
आग लावची आवड. हा
आग लाव, आग लाव, काय नाही लागू दे, काय लाव.
आग लावची आवड.
आग लावायच येतो.
<laughs> बघ बहीण बघ काय म्हणता तुका सई.
अरे हवे नाही.
इथे लाव, इथे लाव, बघ इथे लाव, इथे लाव, इथे लावायची, लाव.
खाली लावायची. काय भरपूर पेटता. काय पेटवतो आग अजून?
हम्म मस्त.
पेटली ना?
हम्म पेटली पेटली पेटली,
ब पेटवली. मस्त झालेलं कडक.
मस्त रे.
मी सांगू गरम मसाला.
होय.
प्रॅक्टिस नाही ना, प्रॅक्टिस करतो ती.
हम्म
साई तसं करू नको पायाने.
जमीन हवी तशी अजून उंबावली नाही हा, कारण आज दिवसभर तापतच होता आणि नीट पाऊस लागल्याशिवाय आपण उकळ पण नाही घालणार आता. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून पण नक्की सांगा व्हिडिओ कशी होती. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. चला बाय. साईराज
बाय.
हे थोड्या आता होता.